आप देख रहे हैं Tuljapurnama News.
सात जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी पहाटे रात्रीचे तीन वाजता कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीची निद्रा संपून सिंहासनावर चल प्रतिष्ठापना झालेली आहे. त्यापूर्वी देवीचे सिंहासन आणि संपूर्ण मुख्य गाभारा गोमुख तीर्थाने धुवून घेण्यात आला. शाकंभरी नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस या महोत्सवास आरंभ झालेला आहे. सात जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी पहाटे रात्रीचे तीन वाजता कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीची निद्रा संपून सिंहासनावर चल प्रतिष्ठापना झालेली आहे. त्यापूर्वी देवीचे सिंहासन आणि संपूर्ण मुख्य गाभारा गोमुख तीर्थाने धुवून घेण्यात आला. शाकंभरी नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस या महोत्सवास आरंभ झालेला आहे. सात जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी पहाटे रात्रीचे तीन वाजता कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीची निद्रा संपून सिंहासनावर चल प्रतिष्ठापना झालेली आहे. त्यापूर्वी देवीचे सिंहासन आणि संपूर्ण मुख्य गाभारा गोमुख तीर्थाने धुवून घेण्यात आला. शाकंभरी नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीस या महोत्सवास आरंभ झालेला.